नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक पंधरा ऑक्टोंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तसेच सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग, अहिल्यानगर, संभाजीनगर तसेच बीड जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच जालना तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, चंद्रपूर जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही भागात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, चंद्रपूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच लातूर तसेच बीड जिल्ह्याच्या इतर भागात, मुंबई व उपनगरात तसेच नाशिक जिल्ह्याच्या काही भागात, जळगाव व जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग, वाशिम, हिंगोली या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी, गडचिरोली जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही ठिकाणी ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नागपूर, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पूर्व विदर्भ सोडून राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच बार्शी तालुक्याच्या पश्चिम व दक्षिण भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच तालुक्याच्या इतर भागात जर स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच मला आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार काल धाराशिव जिल्ह्याच्या काही भागात व सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडलेला आहे.
तसेच महत्त्वाचे, आपल्या राज्यातून दक्षिण पश्चिम मान्सूनने माघार घेतली असून येत्या दोन ते तीन दिवसात तो देशाच्या बाहेर जाईल व त्यानंतर दक्षिण भारतात ईशान्य मान्सून दाखल होईल. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पण पावसाची शक्यता राहील. तसेच नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता राहील. त्याबद्दलची मी माहिती नंतर देईन. सदर हा अंदाज राज्यातून सर्वात प्रथम मी देत आहे. तसेच उद्या दिनांक सोळा ऑक्टोंबर रोजी पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग, मुंबई व उपनगरात तसेच डहाणू, पालघर, नाशिक तसेच धुळे जिल्ह्याच्या काही भागात पावसाची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.